नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं kokanshahiच्या सत्ता सूत्रधार या कार्यक्रमात स्वागत करतोय. खरं तर मागील दहा वर्ष संपूर्ण sindhudurgaतील सत्ता केंद्र ज्यांनी एकवटून ठेवली होती असं व्यक्तिमत्व अर्थात माजी खासदार विनायक राऊत पुन्हा एकदा ऍक्टिव्ह झालेत. आपल्या सोबतीनं स्वतः राऊत साहेब आहेत. अं, राऊत साहेब, खरं तर kokanshahiचा सत्ता सूत्रधार हा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमामध्ये आपलं मी स्वागत करतो.
नमस्कार, धन्यवाद धन्यवाद.
मागील दहा वर्ष सत्ता केंद्र ही उद्धव बाळासाहेब ठाकरे अर्थात शिवसेनेकडे राहिली. आता दोन विधान म्हणजे एक विधानसभा झाली, लोकसभा झाली, या दोन निवडणुकांमध्ये जो पराभव झाला त्यानंतर खऱ्या अर्थानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू झाल्यात. या सर्व निवडणुकांकडे आपण कसं पाहताय आणि मतदार राजा आपल्याशी नेमकं काय बोलतो?
बघा, दुर्दैवाने जरी लोकसभा आणि विधानसभेमध्ये पराभव झाला तो मेरिटवर झालेला पराभव नव्हता. अफाट संपत्ती आणि सत्तेचा केलेला दुरुपयोग याच्यातून इथल्या मतदारांची केलेली फसवणूक, पैसा पैसा देऊन मतं मिळवलेली मतं, यातून तो आमचा पराभव होता. तरीसुद्धा चार लाख मतदारांनी विश्वास ठेवला होता. त्यानंतर आत्ता आलेली जी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, मला सांगायला आनंद होतोय की आजच सकाळी आम्ही sawantwadi नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आणि इतर जवळजवळ दहा ते बारा उमेदवार यांचा उमेदवारी अर्ज सादर केलेला आहे.
हम्म.
सीमा मटकर हे आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत. त्यानंतर vengurlaमध्ये सुद्धा जवळजवळ नगराध्यक्ष आणि सतरा नगरसेवक यांचे उमेदवार नक्की झालेले आहेत.
हम्म.
आणि त्यानंतर आता kankavliला चाललेलो आहे. kankavliमध्ये आम्ही पाहणी करू आणि सगळीकडे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका विशेषतः आघाडी किंवा शिवसेना स्वबळावर आम्ही लढतोय आणि विजयी होणारच. माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचं एक प्रगल्भ असं नेतृत्व आज सुदैवाने आमच्या पाठीशी आहे आणि त्यामुळे आम्हाला कशाची कमी नाही आहे.
राऊत साहेब, खरं तर एकीकडे महायुतीचं गणित अजून काही सुटत नाहीये आणि दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये देखील कुरबुरी पाहायला भेटते. आपण खऱ्या अर्थानं या संपूर्ण विषयाकडे, राजकारणाकडे, या सर्व गणितांकडे नेमकं कसं पाहता?
बघा, महायुतीची मंडळी एकमेकाच्या उरावर बसायला तयार झालेली आहेत. भाजप, अजितदादा गट आणि शिंदे गट हे पैशाने मातब्बर झाले, सत्तेचा दुरुपयोग करून अफाट संपत्ती कमावली आणि त्यानंतर ते एकमेकाला संपवायला निघालेले आहेत.
महा महाविकास आघाडी पैसा नाही आहे पण विचार आहे. विचाराचा खूप मोठा जनाधार आहे आणि त्या जनाधारचा आधार घेऊन आम्ही ह्या निवडणुकीला सामोरं जातोय.
बर साहेब, खरं तर तिकडे ते sawantwadi असेल किंवा vengurla असेल, आपण यापूर्वी जे इकडचे स्थानिक नेतृत्व होते यांना फ्री हँड दिलेला होता, परंतु त्यांनी नंतर आता पक्ष बदल केलाय. एकूणच या सर्व गोष्टीमुळे कुठेतरी पक्षाला देखील धोका निर्माण होतोय, खिळखिळा होतोय असं वाटतंय का? नेमकं आता तुमची रणनीती नेमकी काय असते?
नाही, ठीक आहे, तुम्ही म्हणता ते खरं आहे. ज्यांच्यावर विश्वास ठेवला आणि शंभर टक्के त्यांना फ्रेंड जे दिलं होतं त्यांनी त्या विश्वास तो विश्वासघात केला आणि दलबदलू करून पक्ष पक्ष चोरांच्या ते कंपूत जाऊन बसलेले आहेत. पण तरी सुद्धा आजचं जे आमचं नेतृत्व आहे हे सुद्धा तेवढंच खंबीरपणे इथे काम करतंय. माननीय वैभव नाईक असतील, आमचे सतीश सावंत साहेब असतील, संदेश पारकर असतील, बाबुराव धुरी असतील, रुपेश राऊळ असतील, अरुबाई दुधवडकर आमचे संपर्क प्रमुख आहेत. हे सर्वजण अत्यंत खंबीरपणे या जिल्ह्यामध्ये उभे राहिलेले आहेत. त्यांच्या पैशाच्या राजकारणाला बळी न पडता आजही पक्ष उभा करण्याचा आमचा प्रयत्न चाललेला आहे.
राऊत साहेब, खरं तर आता संदेशभाईंचं देखील आपण नाव घेतलं, कणकवलीबाबत नेमकी आता वरिष्ठ म्हणून तुमची भूमिका काय असणार आहे?
नाही, आम्ही आता जातोय तिथे, सर्व पदाधिकाऱ्यांशी चर्चा करू, त्यानंतर आम्ही मग त्यांचा जो काय अनुभव आहे आणि त्यांचे विचार आहेत ते ऐकून घेऊन पुढचा निर्णय घेऊ.
राऊत साहेब, खरं तर नगरपालिका आणि नगरपंचायत निकालानंतर sindhudurg जिल्ह्यातील राजकीय वातावरण कुठेतरी बदललेलं दिसेल असं तुम्हाला वाटतंय का? नेमका काय सकारात्मक बदल झालेला दिसेल?
सध्या राजकीय वातावरण एवढं घाणेरडं झालेलं आहे, एवढी चिखलफेक करतायत, पण ते आम्ही विरोधक नाही करत आहोत. सत्ताधारी पक्षामध्ये असलेले एकीकडे निलेश राणे, दुसरीकडे नितेश राणे, तिसरीकडे नारायण राणे, चौथीकडे रवींद्र चव्हाण यांच्यामध्येच एवढी चिखलफेक चालू आहे की त्या चिखलाने ते माखले गेलेले आहेत आणि शि एकमेकावर शिरजोर करण्याचा त्यांचा जो प्रयत्न चाललेला आहे त्याच्यामध्ये sindhudurg जिल्ह्याचं नुकसान होत आहे. sindhudurg जिल्ह्यामध्ये एकीकडे क्राईम वाढला,
हम्म
ठिकठिकाणी गावागावामध्ये दारू गोवा बनावटीची दारूचे अड्डे वाढले, मटक्या जुगाराचे सुद्धा कणकवलीमध्ये नौटंकी केली गेली. याचा अर्थ पूर्ण जिल्ह्यात जुगार मटका बंद झाला असा नाही आहे, पण ड्रग्जची तस्करी खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. शाळकरी विद्यार्थी ड्रग्जची तस्करी करतायत, त्या त्याच्यावर कोणाचं बंधन नाही, निर्बंध राहिलेले नाहीत. खून होत आहेत, निरपराध मुलींना बळी पाडले जाते, त्यांची हत्या केली जाते, त्याच्यावर कोणाचं नियंत्रण राहिलेलं नाही आहे.
हम्म
एका घरात आता सुद्धा कालच्या त्या कट्ट्याला गुरामवाडीमध्ये गुरामवाडीमध्ये चोरी केली आणि बिचारीची हत्या केली.
हो
त्याच्यात जरा पुढे गेले आणि सावरवाडमध्ये पुन्हा दुसऱ्या दिवशी हत्या.
हम्म
म्हणजे हे संपूर्ण जिल्ह्यामध्ये सरसकट हत्ये हत्या सत्र जे चालू झालं आहे त्याच्यावर ह्या पालकमंत्र्यांचा जो वर्चस्व असला पाहिजे किंवा वचक असला पाहिजे, तो दुर्दैवाने राहिलेला नाही. हे पालकमंत्री काय किंवा आमदार निलेश राणे काय एकमेकामध्ये लढतायत आणि तू मोठा की मी मोठा त्याच्यामध्ये एकमेकावर कुरघोडी करतायत आणि बिचाऱ्या खासदार महोदयांना मनस्ताप होतोय
हम्म.
ह्या दोन्ही वातट मुलांच्या वागणुकीचा.
खरं तर हे सर्व राजकारण आणि राजकीय घडामोडी ह्या घडतच राहणार आहेत. राऊत साहेब, शेवटचे दोन प्रश्न आहेत माझे. त्यातला प्रमुख म्हणजे या निवडणुका झाल्यानंतर जिल्हा परिषदच्या लागणार आहेत, महानगरपालिकांच्या निवडणुका लागणार आहेत. महानगरपालिकांमध्ये देखील कोकणी टक्का जो आहे किंवा कोकणी माणूस आहे हा त्या ठिकाणी देखील तितकाच महत्वाचा आहे. आपण कशा पद्धतीनं पुढील म्हणजे आता येणारी जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेसाठी तयारी केली आहे ते जाणून घ्यायचं.
हा आमचे संघटनात्मक बांधणी संपूर्ण महाराष्ट्रभर अत्यंत चांगल्या पद्धतीने चाललेली आहे. पैसा जरी नसला तर मनुष्यबळ खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यांना हाताशी धरून शेतकऱ्यांचे प्रश्न असतील. आता मागच्या आठवड्यात आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे मराठवाड्यामध्ये गेले, यांचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री लांबून हाय हाय टाटा करत गेले, पण आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे त्यांच्या थेट बांधावर जाऊन बसले, त्यांच्याशी विचारपूस केली, त्यांच्या वेदना जाणून घेतल्या. त्यामुळे पक्ष यंत्रणा पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये कार्यान्वित झालेली आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लढवायला आणि मुंबईसहित इतर महापालिकेच्या निवडणुकीला पैशाने कमी पडू पण जे कार्यकर्त्यांची जी ताकद आहे हे मजबूत आहे, त्याच्या जोरावर मुंबईसहित सगळ्या महापालिका जिंकायचा आम्ही प्रयत्न करू.
sindhudurgaत महाविकास आघाडी होईल?
प्रयत्न तर आमचे राहणारच आहेत शेवटपर्यंत. sindhudurgaमध्ये सुद्धा शिवसेना, काँग्रेस, एन सी पी, राजसाहेबांचा पक्ष मनसे ह्या सर्वांची महाविकास आघाडी व्हावी अशा प्रयत्नात आम्ही आहोत. सुदैवाने रा sawantwadiमध्ये ती झालेली आहे, vengurlaमध्ये होऊ शकले नाही, परंतु जिल्हा परिषदेमध्ये व्हावी या विचाराचे आम्ही आहोत.
अगदी शेवटचा प्रश्न आहे साहेब आपल्याला. खरं तर निवडणुकीची धामधूम सुरू आहे, यानंतर पुन्हा एकदा sindhudurg जिल्ह्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा शिवसेना पक्ष हा उभारी घेतलेलं चित्र पाहायला भेटेल का सर्वांना?
नक्कीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आघाडीचा खासदार आणि आमदार या sindhudurg रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा निवडून येतील म्हणजे येतीलच.
राऊत साहेब, खरं तर या सत्ता सूत्रधारमध्ये आपण सहभागी झाला, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
अरुणभाई, आपणही या मुलाखतीमध्ये जान्हवीताई यांनी आपणही सहभागी झाला, धन्यवाद. आपण कुठे जाऊ नका, पाहत राहा चॅनल कोकणच्या समृद्धीचं kokanshahi.
यस, नमस्कार, नमस्कार.
धन्यवाद.